मी नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन करतो. या ठिकाणी दिल्लीमध्ये संसदेमध्ये जात असताना कुठेतरी या जिल्ह्याचा विकास माझ्या हातून घडावा. सर्वप्रथम अर्ज दाखल केल्यानंतर मला बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच मतदारांनी साथ द्यावी, त्यांनी आशीर्वाद द्यावा, माझा विजय साकारावा, अशा प्रकारच्या भावना घेऊन मी गजानन महाराजांचे आशीर्वाद घेण्याकरता चाललो.
आज अ, तुमच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना कोण कोण नेते असणार आहेत?
आजच्या माझ्या उमेदवारी अर्जाच्या दाखल करताना प्रचार सभा असेल किंवा प्रचार रॅली असेल, रोड शो असेल, यासाठी आमचे शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर अंबादासजी दानवे विरोधी पक्षनेते, शरदचंद्रजी पवार गटाचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार आणि फायरब्रँड नेते सुषमाताई अंधारे ह्या येणार आहेत. त्याचबरोबर अकोल्याच्या अभय पाटलांचा अर्ज भरून नाना पटोले सुद्धा रॅलीपर्यंत सहभागी होतील असे.